Shiv elegance banquet एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full A C hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. आजच भेट द्या शिव एलिगन्स बँकवेट, शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंडच्या वर, बायपास, उमरेड. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य एक सात तीन आठ पाच सात. दुसरा क्रमांक नऊ आठ सहा शून्य नऊ शून्य नऊ आठ पाच दोन. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी खून करून पुरावे नष्ट करणाऱ्या तीन आरोपितांना कोर्टातून शिक्षा देण्यात आली आहे. हे प्रकरण आहे दोन हजार एकवीस सालचे. या प्रकरणाची फिर्याद श्याम रूपराव शेंडे, राहणार रेल्वे स्टेशन झोपडपट्टी, उमरेड यांनी उमरेड पोलीस स्टेशन येथे दिली होती. पाच सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी फिर्यादीचा भाऊ मृतक बावीस वर्षीय ज्ञाना रूपराव शेंडे हा सुरजित उर्फ गोलू सखाराम मांडले वय तीस वर्ष आणि विजय उर्फ सुकळू धनसुख करतुले वय एकवीस वर्ष, दोनही राहणार रेल्वे स्टेशन झोपडपट्टी, मंगळवारी पेठ, उमरेड यांच्यासोबत गेला होता. मात्र ज्ञाना शेंडे हा घरी परत आला नाही. पोलीस तपासात सुरजित आणि गोलू तसेच सूरज सखाराम मांडले यांनी संगनमत करून यातील मृतकाचा खून करून प्रेताची विल्हेवाट लावून पुरावे नष्ट केल्याचे निष्पन्न झाले. मृतक आणि इतर तिघांमध्ये पैशाच्या कारणावरून वाद झाला होता आणि याच वादातून सुरजितने मृतकाच्या डोक्यावर मारून त्याचा खून केला होता. सुरजित आणि विजय यांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने आरोपी सूरजची मदत घेत प्रेत पुरले होते. या प्रकरणाचा पोलीस निरीक्षक यशवंत सोलसे यांनी सखोल तपास करून आरोपी विरुद्ध सबळ पुराव्यानिशी दोषारोप पत्र न्यायालयात दाखल केल्याने खून करून पुरावे नष्ट करणाऱ्या या तीन आरोपितांना कोर्टातून शिक्षा देण्यात आली आहे. आरोपी सुरजित आणि विजय यांना आजीवन कारावास आणि दहा हजार रुपये दंड, दंड न भरल्यास सहा महिने साधी कैद, तसेच तीनही आरोपींना प्रत्येकी तीस महिने सक्षम कारावास आणि तीन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास तीन महिने साधी कैद अशी शिक्षा ठोठावली आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.